नमस्कार मित्रांनो, MPL WMPLचा आजचा तिसरा दिवस आणि आजची पहिली मॅच वुमेन्स प्रीमियर लीगची, Raigad Royals versus Pune Warriors, Kiran Navgire versus Anuja Patil. ही मॅच कशी होणार याच्याबद्दल एक्साइटमेंट तर नक्कीच होती, पण ही मॅच खऱ्या अर्थाने गाजवली ती एका यंग बॉलरनी, जिचं नाव आहे चिन्मयी बोरपळे. चिन्मयीनी पहिल्याच चेंडूवर इंटरनॅशनल क्रिकेटर किरण नवगिरेची विकेट घेतली आणि त्याच्यानंतर ती थांबलीच नाही. तिने एका पाठोपाठ एक अशा 4 विकेट्स घेतल्या आणि रायगड रॉयल्स टीमला अडचणीत टाकलं. सकाळी थोड्या ओव्हरकास्ट कंडिशन्स होत्या, त्यांनी चिन्मयीनी त्याचा अचूक फायदा घेतला. चिन्मयीला चांगली साथ दिली ती म्हणजे अनुजानी आणि इशितानी सुद्धा, त्यांनी सुद्धा चांगली गोलंदाजी केली. ॲट the end Raigad रॉयल्सची team 20 ओव्हर्समध्ये फक्त 102 रन्स करू शकली. 103 रन्सचा पाठलाग करताना गरज होती ते मैदानावर उभं राहण्याची. पुणे वॉरियर्सची पहिली बॅटर सुहानी ती लवकर आऊट झाली, पण खुशी मैदानावर टिकून होती. अनुजा पाटीलसुद्धा रिटायर हर्ट झाली, पण श्वेता माने तिने मात्र एका फिनिशरप्रमाणे पूर्ण वेळ टिकून राहून आपल्या संघाला विजय मिळवून दिला. Pune Warriors हा सामना जिंकलेत, तर रायगड रॉयल्स सलग 2 सामने हरलेत. याच्यापुढे त्यांना चांगला खेळ करून दाखवायला लागणार आहे. आजची ही पहिली मॅच वुमेन्स प्रीमियर लीगची, Raigad Royals versus Pune Warriors आणि पुणे वॉरियर्सनी याच्यामध्ये विजय मिळवला आहे. आता पुढचे सामने घेऊन, पुढच्या मॅचेस घेऊन, त्याचा रिव्ह्यू घेऊन आपण परत एकदा भेटूयात आपल्या लाईव्हकास्ट चॅनलवर. बघत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगायला विसरू नका. Thank you.